नमस्कार मैत्रिणींनो, जन्माष्टमीला लागणारा सुंठवडा म्हणजेच krishnacha priye असा हा प्रसाद आहे. हा प्रसाद खाल्ल्याशिवाय उपवास सुटत नाही, म्हणजे कृष्ण जन्माष्टमी सुटत नाही. इथे आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे सुंठवडा बनवण्यासाठी. मखाना आहे, सर्व साहित्य तुम्ही बघू शकता. आता आपण तूप टाकून घेऊयात आणि यामध्ये एक एक करून सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. इथे धने आहेत, एक अख्खे धने आहेत, तुम्ही धने पुढेही घेऊ शकता. हे महत्त्वाचं आहे मंजिरीसाठी. इथे ओवा घेतलेला आहे 2 चमचे, छोटे 2 चमचे, आणि इथे 2 चमचे तीळ आहेत. हे आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आपल्या धन्याने आणि ओव्याने छान अशी टेस्ट येते. इथे आपण बदाम टाकलेले आहेत, काजू आहेत आणि पिस्ता आहे, हेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे थोडेसे सीड्स आहेत, त्याही भाजून घ्यायचे आहेत. सुंठवडा बनवण्यासाठी आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स भेटतील ते आपण टाकू शकतो. शेंगदाणे आहेत, इथे सुकं खोबरं आहे, तेही आपण छान भाजून घेऊयात. आणि हे आहे मखाना, मखाना भाजून घेतलेला आहे. हे आपण सर्व मिक्सरमधून काढून घेऊयात. इथे सुंठ टाकलेली आहे, गूळ आहे आणि खडीसाखर आहे, म्हणजेच मिश्री आहे. हे आपण बघू शकता मिक्सरमधून जाडसर असं काढून घेतलेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे आपण मनुके टाकलेले आहेत, किसमिस. इथे मी भाजलेले ड्रायफ्रूट्स थोडेसे बाजूला काढून ठेवले होते, तेही आपल्याला या सुंठवड्यामध्ये टाकायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं पान. इकडे krishnacha priye असा सुंठवडा तयार आहे. हा 12 वाजता खाऊनच आपल्याला उपवास सोडावा लागतो. तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.